आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 14वं, परमार्थाचे अंतरंग साधन, याचा भाग दुसरा. महाराष्ट्रातील थोर संत निवृत्तीनाथ यांच्या अभंगातून काही उतारे पाहू. यांचे बहुतेक अभंग श्रीकृष्ण भक्तीपर आहेत, परंतु ती ज्ञानोत्तर अशी श्रेष्ठ भक्ती आहे. सोहम भावाच्या भजनातही त्यांचा भक्तिभाव आणि अनुभव काय आहे ते त्यांच्या अभंगातूनच आपण पाहूया. पुढे काही अभंग संपूर्ण तर काहींची महत्त्वाची कडवी देत आहे. निवृत्तीनाथ महाराज. दिननिशी नाही अवघा दीपक, एका रूपे त्रैलोक्य बिंबलेसे. ते रूप सांगता न ये पै भाविता, गुरुगम्य हाता एकतत्वे. सांडावे पै कोहम धरावे पै सोहम, अनेकत्व ओहम एकतत्वी. निवृत्ती साकार वैकुंठाचे घर, देह हे मंदिर आत्मयाचे. दुसरा, सोहम पै अनंतू सेविता साचार, गुरुमुखे सार भजन केले. 3. तंत आणि वितंत त्या माझी मथित, नाद उमटत स्वानंदाचा. सोहम बीज तत्व गुरुनाम मंत्र, ज्ञानी उपासित हरिराज. भेदुनी कुंडलिनी गोल्हाट निकट, आत्माराम पेठ पांडुरंग. निवृत्ती म्हणे मी सर्वस्व होईन, हरी हा भरीन पूर्ण देही. निवृत्तीनाथांच्या अभंगात सोहम भजनाचं स्पष्ट वर्णन तंत आणि वितंत या माझी मथित, नाद उमटत स्वानंदाचा या चरणात आलं आहे. श्वासोच्छ्वासाबरोबर तंतुमय अशा प्रकारची जाणीव आणि तीही नादयुक्त आणि स्वानंदपूर्ण अशी असल्याचं हे वर्णन आहे. यावरून हा मुखानं करावयाचा उच्चार नव्हे हे स्पष्ट होत आहे. ज्ञानेश्वर. आता निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज हे काय म्हणतात ते पाहू. केवळ ज्ञानच मोक्ष देण्याला समर्थ आहे असं म्हटलंय. ज्ञानोबा हे तर ज्ञानाचे ईश्वरच आहेत, ते ज्ञानसूर्य आहेत. तथापि तेही सोहम शब्दी गती प्राप्त झाली वो माय अशासारखी वचनं गात आहेत. पहिलं, दर्पणी पाहता एकची दिसे, तेथे अनुसारिखे काही न दिसे. तैसे गुरु शिष्य संवादू सोहम बोध, ऐक्य झाले अभ्यासे.
याहुनी जाणसी ते तरी वेळोवेळी, आता सांगो मी ते कैसे रया. 2. ठसावली देही परब्रह्ममूर्ती, सोहम शब्दी गती प्राप्त झाली वो my. सहजी सहज स्थिती झाली वो my. विराली अष्टांगे देखोनी गोमटे, पाहता प्रेम फुटे पाती श्रीमती वो my. अष्टभुजाचिया रिघाले खेवा, तव विश्वाचा बाहुवा देखिला वो my. न समाय लेवविता लेईजे कैसेनी, निरंजन अंजनी लेईले वो my. हे भुली सांडुनी भुलवी परमबोध बोधवी, तो हा रखुमादेवी वरू विठ्ठल वो my. 3. एकी म्हणे ग्रह दुजी म्हणे मोह, एकीने सोहम सांगितले. कोहम वाचे वारी सोहम मते सारी, वैकुंठीची दरी उघडली. अकार भेदिला मकार शोधिला, ओंकार निमाला तये स्थानी. ज्ञानदेवी ओहम सोहम गिळिले पै कोहम, नाही आम्हा मोह कल्पनेचा. 4. औट हात चर्म देह बांदवडी, त्रिगुणाची घडी नुगवे रया. सोकारिता धाया काय करील माया, श्री गुरुच्या थाया विरुळा जाणे. सोहंकरा सोहंकरा परिपोकारा, वायाच मायेचा वारा भरू नका. सप्तद्वीप पृथ्वी नवखंडे देव, स्वर्गभोग भाव राणीव व्यर्थ. ज्ञानदेवी सार हरिपंथ पार, एकतत्व उच्चार तिन्ही लोकी. 5. शांती दिसे ओहम पर दिसे सोहम, क्षमा हे कोहम कारुण्य सदा. 6. आपी आप माये तेज सामाये, पवनी पवन माये पृथ्वी जाये. हंस कोठे गेला तू पाहो विसरला, भ्रमेची भूलला कोहम शब्दे. सांडी तूरे जाती होई रे विजाती, येणे रूपे समाप्ती प्रपंचाची. ज्ञानदेव घर विठ्ठल आचार, वेगी पर पार हंस पावे. 7. सोहंकारी माया लक्षा आणि देही, निरंजनी पाही मायाकार. निर्गुण सगुण माया तेची खरी, प्रसवुनी निर्धारी वांझ असे. ज्ञानदेव म्हणे मज माया कृपाळू झाली, तिणे उजली माझी काया.
8. उन्मनी संयोगे गोसावी विराजे, चहू देहाचे ओझे निवारोनी. सोहम अस्मीचे छंदे परिपूर्ण, विज्ञान हे खूण जेथे नाही. चंद्रसूर्याहुनी तेज ते आगळे, अव्यक्ते व्यापिले अनुभवे. अनुभवाची खूण गुरुगम्य जाणती, ज्ञानदेवे विनंती हेची केली. 9. वरमूळ झेंडा खाली दिसे बानो, प्रपंची रानो रान वृक्षवारे. त्रिगुणाच्या शाखा उपशाखा बहुत, नाना याती येत पत्रे जास. पक्व फळ अहम सोहम गोडी त्याची, सेविता जीवाची आसपुरे. ज्ञानदेव म्हणे वृक्ष परिपूर्ण झाला, बीज रुढला जाणीवेचा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.